जय जय Swami Samarth. स्वागत आहे तुमचं आपल्या भक्तिपर अनुभवांच्या सागरात. आज आपण ऐकणार आहोत एक सत्यकथा, जी सांगते की स्वामींची कृपा कोणत्याही अटीनिवडीनं बांधलेली नसते. दक्षिण कोकणातलं एक छोटंसं गाव, जिथे समुद्राची गाज आणि माणसांची साधेपणं यांचं सुंदर मिश्रण आहे. इथल्या एका काकू, ज्या माशांच्या व्यवसायात असूनही अंतःकरणानं अगदी निरभिमान, भक्तिभावानं ओतप्रोत. एका प्रसंगी त्यांच्या कुटुंबात अचानक संकट आलं. त्यांच्या बहिणीला भीषण अपघात झाला. पाठीत गंभीर दुखापत आणि डॉक्टरांनी दिलं फक्त बेडवर राहण्याचा आदेश. आशा मंदावल्या, पण तिथेच काकूंचं जीवन वळण घेतं. आपल्या बहिणीच्या घरी राहायला गेलेल्या काकूंना तिथल्या वृद्ध मावशी स्वामींच्या नामजपात रमलेल्याच आढळल्या. त्या मावशींनी केवळ शब्दांनी नाही, तर आपल्या कृतीनं स्वामींची भक्ती कशी करावी याचा वस्तुपाठच घालून दिला. काकूंच्या मनात एक कळत नकळत प्रश्न घोळत होता. आपण मांसाहारी आहोत, तरी स्वामी आपल्याकडे पाहतील का? पण त्या मावशींचं शांत उत्तर होतं, स्वामी मन बघतात, थाळी नाही. त्या दिवसापासून काकू मनापासून नामस्मरण करू लागल्या. आहारात काही बदल झाला की नाही हे दुय्यम होतं, कारण मनात सुरू झाला होता एक नवा प्रवास, निस्वार्थ भक्तीचा. मग चमत्कार घडू लागले. बहिणीची तब्येत, जी अगदी नाजूक अवस्थेत होती, हळूहळू सुधारू लागली. डॉक्टरही चकित झाले. जे बरे होण्यासाठी महिने लागले असते, ती गोष्ट आठवड्यांत घडू लागली. काकूंनी पुढे अक्कलकोटला जाण्याचा संकल्प केला. तिथे पोहोचल्यावर मंदिरात पाऊल ठेवताच त्यांना वाटलं जणू स्वामी स्वतः समोर उभे आहेत. डोळ्यांनी बघितलं नाही, पण मन अनुभवत होतं एक अनामिक ऊर्जा. पतींच्या जुन्या आजारावरही आश्चर्यकारक फरक पडू लागला. औषधांनी जे शक्य झालं नाही, ते नामस्मरणानं घडलं. आणि आज त्या काकूंचं आयुष्य त्यांच्या व्यवसायासोबतच भक्तीच्या मार्गावरही समांतरपणे चालतंय, ठाम न थांबता. त्या म्हणतात, कधी आयुष्यात काही कारणानं मी मांसाहार केला, तरी माझं मन स्वामींच्या चरणांशी घट्ट जोडलेलं राहिलंय. कारण सेवा म्हणजे कृती नाही, ती एक भावना.
या अनुभवातून एक गोष्ट समजते, भक्ती ही निवड नाही, ती ओढ असते. आणि जे मनापासून झुकतं तिथं स्वामी नक्की येतात. तुमच्याही जीवनात असं काही घडलंय का? काही असा प्रसंग ज्यामुळं तुम्हाला स्वामींची कृपा जाणवली? तर तो अनुभव आमच्याशी शेअर करा. कमेंट्समध्ये लिहा आणि या भक्तिपंथात सामील होण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा जयघोष करूया, जय जय श्री Swami Samarth.